श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanket मध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मोरपिसाबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मोरपिसाचा उपयोग कसा करू शकता, पत्रिकेतील दोष असतील, वैवाहिक अडीअडचणी असतील या कमी करण्यासाठी किंवा वास्तुदोष असेल त्यावर आजचा आपला व्हिडिओ आहे. तर काळसर्पचा जो दोष असतो तो भरपूर जणांच्या पत्रिकेत आलेला असतो. तर तो कसा कमी करायचा? ज्या व्यक्तीला काळसर्प दोष हा सांगितलेला आहे त्या व्यक्तीने झोपायच्या उशीमध्ये सात मोरपीस ठेवायचे आहेत सात दिवस. सातव्या दिवशी अकरा मोरपीस त्यात ॲड करून म्हणजेच टोटल अठरा मोरपीस होतात, ते पश्चिम दिशेच्या भिंतीवर आपल्याला लावायचे आहेत. त्यामुळे काळसर्पाचा जो दोष आहे त्याचा प्रभाव हा खूप म्हणजे खूप कमी होत असतो. त्याचप्रमाणे काहींचा वास्तुदोष असतो, तर वास्तुदोष हा प्रवेशद्वारापासून नेहमी सुरुवात होत असते. तर प्रवेशद्वाराचा जो वास्तुदोष आहे तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, प्रवेशद्वाराचा जो वास्तुदोष असेल तर दरवाजाच्या आतून व बाहेरून एक एक मोरपीस आपल्याला लावायचा आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक अडीअडचणी म्हणजेच नवऱ्याचं आणि बायकोचं हे पटत नाही आणि ते जे नातं आहे ते घटस्फोटापर्यंत गेलेलं आहे, आणि जरी नसेल गेलं, पटत नसेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, जो मोरपीस आहे तो मोरपीस आपल्याला वायव्य कोपऱ्यात लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्ण आणि राधाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला बाळकृष्णाच्या पाठीमागे एक मोरपीस आपल्याला ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे बाळकृष्णाची फोटो फ्रेम असते म्हणजेच राधा आणि बाळकृष्णाची जोडीने ती तुम्ही आपल्या बेडरूममध्येही लावू शकता. यामुळे तुमचेच नक्की वैवाहिक अडीअडचणी असतील ह्या कमी होण्यास मदत होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.